sindhudurgच्या कुडाळमध्ये पर्यटकाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. चहा बदलून देण्यास सांगितल्यानं पर्यटकाला हातपाय बांधून ही मारहाण केली गेली. चहामध्ये माशी पडल्यामुळे पर्यटक आणि हॉटेल मालक यांच्यामध्ये हा वाद झाला होता. वादानंतर पुण्यामधनं आलेल्या पर्यटकाला मारहाण करण्यात आली. हॉटेल मालकाविरोधात या सगळ्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. sindhudurga जिल्ह्यामधील कुडाळच्या झाराप झिरो पॉईंट परिसरामधली ही घटना आहे.
sindhudurga जिल्हा हा पर्यटन प्रेमी जिल्हा आहे, पर्यटनवर अवलंबून असा जिल्हा आहे आणि पर्यटनचा फोकस दिलेला जातो असा हा जिल्हा आहे. तिथे सर्व पर्यटकांना स्वागत केले जातं. असे काही घटना आहे त्याच्यामुळे sindhudurga जिल्ह्याच्या पर्यटनाला काही फरक नाही पडायला पाहिजे, म्हणून sindhudurga पोलीस हे तैनात आहेत. असे काही घटना घडल्या sindhudurga पोलीस प्राथमिकतेने त्याची दक्षता घेते आणि जे काही चुकीचं करत असेल, जे काही क्राईम करत असेल त्यांच्यावर लगेच गुन्हा दाखल करून घेते.